नाही नाही, असे माणसं आपण इकडे वगैरे.
घोषणा घोषणा.
भारत माता की वंदे भारत माता की वंदे वंदे.
भारत माता की या इकडं. मातरम. हर घर झेंडा, हर घर हर घर झेंडा. भारत की, भारत माता की. चला चला चला. अमृत महोत्सव अंतर्गत
ये बाळा पुढे अरे.
सात ऑगस्ट येत्या या पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस ला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. स्व- त्या निमित्ताने संपूर्ण आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा जो उपक्रम आहे तो गावोगावी सात ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या दरम्यान विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत खडकी या गावामध्ये आपण या ठिकाणी एक विद्यार्थ्यांची स्वातंत्र्याची रॅली काढलेली आहे. हर घर तिरंगा घर घर तिरंगा हा जो केंद्र सरकारचा जो उपक्रम आहे त्या अंतर्गत ते तेरा तारखेपासून ते पंधरा पर्यंत म्हणजे तेरा चौदा पंधरा आपल्याला घरोघरी काय घ्यायची आहे, दक्षता घ्यायची आहे. आणि पंधरा तारखेला जेव्हा हा झेंडा मोठ्या इतमामध्ये जेव्हा आपण घराहून खाली देऊ त्यावेळेस त्या झेंड्याची व्यवस्थित इस्त्री वगैरे करून तो झेंडा आपण काय करायचा आहे, आपल्या घरामध्ये गल्लीमध्ये कुठेतरी पडलेला खाली पडलेला आपल्या देशाचे एक अवमान होईल त्या अंतर्गत. त्यानंतर पंच्याहत्तर अमृत महोत्सव अंतर्गत आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी बघा स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश जो आहे तो डिजिटल कसा झाला, त्याच्यामध्ये कशा कशा सुधारणा होत गेल्या, म्हणजे बऱ्याचशा बाबतीत आपण आता आपल्या भारताने काय या लोकशाही प्रधान याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपण काय केली आहे, प्रगती केलेली आहे. ठीक आहे. भारत माता की वंदे वंदे. हर हर तिरंगा, हर हर घर घर तिरंगा, हर.